कोपेश्वर मंदिरासाठी विकास निधी महायुती सरकारनं दिला निधी. एकवीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा निधी. कृष्णा नदीवर घाटाचं काम. कोपेश्वर मंदिर कोल्हापूरपासून साठ किलोमीटर अंतरावर तर श्री क्षेत्र नृसिंहवाडीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. कोपेश्वर मंदिर हे अविस्मरणीय वास्तुकलेचा तसंच स्थापत्य शैलीचा एक उत्तम नमुना आहे. कोपेश्वर मंदिर हे Maharashtra आणि कर्नाटक बॉर्डरवर वसलेलं आहे. या दोन्ही राज्यांच्या मध्ये कृष्णा नदी आहे. हे मंदिर बाराव्या शतकात बांधलेलं आहे. कोपेश्वर मंदिरातील स्वर्गमंडप हे महत्त्वाचं अट्रॅक्शन आहे. आजवर दुर्लक्षित असलेल्या या मंदिराच्या विकासाकडे महायुती सरकारनं लक्ष दिल्यामुळे लवकरच या ठिकाणी धार्मिक पर्यटन वाढेल अशी आशा आहे. राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे. गणेशोत्सव, गोपाळकाला यांसारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानांच्या विकासासाठी योजना राबवली जात आहे. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारनं मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्यानं घाट उभारला जाणार आहे. तसंच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे.